शेतकरी मित्रांनो, काल लोकमत पेपरला आलेली बातमी आहे. सीसीआयकडून नव्या हंगामात कापूस खरेदीची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सीसीआय 2025-26साठी कापूस खरेदीचं नियोजन आतापासूनच करत आहे. त्यासाठी काही शेतकऱ्यांसाठी अटी आणि शर्ती आपल्याला दिलेल्या आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना सीसीआयसाठी कापूस घालायचा आहे त्यासाठी यावर्षीचा सीसीआयचा कापूस भाव आहे 8110 रुपये. तर काय अटी शर्ती आहेत ते पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला कापसाची ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तसेच आपल्या सातबारावर कापूस पिकाचा पीक पेरा असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस खरेदीची पेमेंट आधार लिंक बँक खात्यात जमा होईल, म्हणजे आपल्या बँक खात्याला आधार लिंक असले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आधारला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, पोस्ट बँकमध्ये खाते असल्यास त्याची पैसे स्वीकारण्याची मर्यादा वाढवलेली असलेली पाहिजे, म्हणजे तुम्हाला पैसे पडण्यात अडचण येणार नाही. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी 1 एकर ते 3 एकरपर्यंत आपल्या सातबारावर कापूस पिकाचा पीक पेरा लावून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये सीसीआयला कापूस घालण्यासाठी अडचण येणार नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.